Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी उपनगर भागातील Vaibhav Naykodi खून प्रकरणात नवा खुलासा, पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. Vaibhav Naykodi खून व अपहरण प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात संदेश वाळुंज याचेही अपहरण करून त्याला अमानुष मारहाण करण्यात आल्याचा खुलासा झाला आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणाची माहिती एका पोलीस कर्मचाऱ्याला आधीच होती, मात्र त्याने वरिष्ठांना न कळवता दुर्लक्ष केल्याचं बोललं जाते. यामुळे या प्रकरणात पोलिसांची भूमिका देखील संशयास्पद ठरत आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अधिक प्रतिक्रिया देताना सांगितलं की या प्रकरणाची चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्याची भूमिका तपासली जाईल आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. संदेश वाळुंज याला नग्न करून मारहाण करून 50,000ची मागणी करण्यात आली. 21 फेब्रुवारीला संदेश वाळुंज आणि 22 फेब्रुवारीला Vaibhav Naykodi यांचे अपहरण झाले होते. दोघांना चेतना कॉलनीतील एका फ्लॅटमध्ये डांबून ठेवले होते. अनिकेत उर्फ लपका सोमवंशीच्या सांगण्यावरून करण शिंदे व रोहित गोसावी यांनी संदेशला घरातून उचलून नेले. त्यानंतर गरवारे चौक आणि गोल्डन सिटी परिसरात त्याला नग्न करून अमानुष मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर त्याला चेतना कॉलनीतील फ्लॅटमध्ये डांबून ठेवत 50,000ची खंडणी मागण्यात आली. तसेच Vaibhav Naykodi खून प्रकरणाबाबत कुणालाही सांगू नये यासाठी त्याला 2 दिवस डांबून ठेवण्यात आले होते. या प्रकरणातील आरोपींवर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल असून आता त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईची शक्यता असल्याचं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सांगितलंय. तसेच पोलीस यंत्रणेत असलेल्या काही व्यक्तींनी आरोपींना मदत केली का याची देखील चौकशी करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. Nagar News 24 साठी प्रतिनिधी निलेश आगरकर, Ahilyanagar.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.